पितृपक्षातील कथा. एका गावात शिवाजी आणि माधव नावाचे दोन भाऊ राहायचे. त्यांचं आयुष्य पूर्णपणे विरोधाभासी होतं. शिवाजी समृद्ध होता, त्याच्याकडे प्रचंड जमीन जुमला आणि संपत्ती होती. लोक त्याच्याकडे आदराने पाहायचे, त्याच्या ऐश्वर्याची चर्चा करायचे. त्याच्या बायकोलाही याचं खूप गर्व होता. दुसरीकडे माधव, ज्याचं जीवन मात्र दारिद्र्याच्या छायेत होतं. त्याच्या घरी दोन वेळचं जेवण मिळणं सुद्धा कठीण होतं. तो आणि त्याची पत्नी अत्यंत साधेपणाने गरिबीत जीवन जगत होते. पितृपक्ष सुरू झाला होता. या काळात पूर्वजांचं स्मरण आणि त्यांचं श्राद्ध करणं ही फार महत्त्वाची गोष्ट मानली जाते. शिवाजीच्या पत्नीला गावातील लोक काय म्हणतील याचं भान होतं. म्हणून तिने शिवाजीला सांगितलं, पितृपक्ष आला आहे, श्राद्ध केलं पाहिजे, नाहीतर लोक नावे ठेवतील. पण शिवाजीला यामध्ये फारसा रस नव्हता. तो म्हणाला, हे सगळं फक्त अंधश्रद्धा आहे, यासाठी पैसे आणि वेळ घालवण्याची काहीच गरज नाही. त्याच्या पत्नीचं मात्र वेगळं कारण होतं. तिला माहेरच्या लोकांना बोलवायचं होतं, मेजवानी करायची होती आणि पितृपक्षाचं कारण तिला यासाठी योग्य वाटलं. ती म्हणाली, तू काळजी करू नकोस, मी सगळी तयारी करेन. मी माधवच्या बायकोला मदतीसाठी बोलवून घेईन. दुसऱ्या दिवशी माधवची पत्नी अगदी पहाटेच शिवाजीच्या घरी आली. तिने संपूर्ण स्वयंपाक केला, अनेक प्रकारचे पक्वान्न तयार केले. काम उरकून ती घरी गेली, कारण तिलाही तिच्या पितरांसाठी श्राद्ध करायचं होतं. शिवाजीच्या बायकोने तिला थांबवलं नाही. त्या दिवशी दुपार होताच पितरांच्या आत्मा जमिनीवर उतरले. शिवाजी आणि माधवच्या पूर्वजांनी आधी शिवाजीच्या घरी यायचं ठरवलं. तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्या श्राद्धासाठी काहीच तयार नाही. शिवाजीच्या घरी त्याच्या पत्नीच्या माहेरच्या लोकांसाठीच मोठी मेजवानी सुरू होती. त्यांच्या मनात निराशा आणि दुःख उमटलं. मग ते माधवच्या घरी गेले, परंतु तिथे दृश्य आणखीनच करुणाजनक होतं. माधवकडे श्राद्धासाठी काहीही नव्हतं. फक्त एक अगारी दिली होती, ती राख त्यांनी चाटली. पितरांना या परिस्थितीने हळहळ वाटली. त्यांना कळलं की माधव गरीब असला तरी त्याने श्रद्धेने त्यांच्यासाठी अगारी दिली होती. शिवाजीकडे सर्व काही असूनही त्याने पूर्वजांची आठवण ठेवलं नव्हतं, काहीच केलं नव्हतं. पितरांना या परिस्थितीने हळहळ वाटली.
त्यांना कळलं की माधव गरीब असला तरी त्याने श्रद्धेने त्यांच्यासाठी अगारी दिली होती. शिवाजीकडे सर्व काही असूनही त्याने पूर्वजांची आठवण ठेवली नव्हती, काहीच केलं नव्हतं. पितरांची दृष्टी अश्रूंनी झाकली गेली आणि त्यांनी माधवच्या घराला संपत्तीचं वरदान दिलं. अचानक माधवच्या घरात धनधान्याची प्रचंड भर पडली. तेव्हा संध्याकाळी माधवची मुलं आईकडे रडत आली, आई, भूक लागली आहे, आम्हाला खायला दे ना. आईने हताशपणे सांगितलं, अंगणात जा, गुंड उघडा आणि जे सापडेल ते खा. मुलं पळत अंगणात गेली आणि जेव्हा त्यांनी गुंड उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की ते धनाने भरलेले होते. माधवची पत्नी धावत आली आणि हे दृश्य पाहून तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अचानक आलेलं हे वैभव पाहूनही माधव आणि त्याची पत्नी अहंकारात बुडाली नाही. त्यांनी आपल्या साधेपणाची मूळ धरून ठेवली. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला तेव्हा माधवने आणि त्याच्या पत्नीने श्राद्धासाठी छप्पन्न प्रकारचे पक्वान्न तयार केले. त्यांनी ब्राह्मणांना जेवायला बोलावलं, पितरांचं श्राद्ध केलं. यामुळे पितरांची संतुष्टी झाली. त्यांनी माधवच्या कुटुंबावर आपली कृपा केली. ही कथा आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते की संपत्ती कितीही असली तरी श्रद्धा, प्रेम आणि आदर याशिवाय त्याला काहीच अर्थ नाही. ज्यांनी आपल्या पितरांचं स्मरण केलं त्यांचं जीवन समाधानाने भरतं. शिवाजीसारखी श्रीमंती असतानाही जर तो हे विसरला तर त्याचं जीवन रिकामं होतं. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजची पितृपक्षातील कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.